ओरिजिनल शिवसेना आहे, ओरिजिनल शिवसेना ते नाही आहे. ओरिजिनल शिवसेना ही माननीय बाळासाहेबांनी स्थापन केलेली आहे. तेवीस जानेवारीच्या आसपास दोन चार दिवस मागे पुढे ह्या वास्तूचं त्या ठिकाणी शुभारंभ होतो. एकदा तारीख नक्की केली ना की मग सगळे काम फटाफट होतं.
गट सातत्यानं सांगतो की आम्ही खरी शिवसेना, आम्ही बाळासाहेबांचे विचार पुढे नेतोय, पण या ठिकाणी बाळासाहेबांचा हा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, मात्र या ठिकाणी हे काम रखडलंय. तर या ठिकाणी त्यांचा प्रयत्न
हे काम रखडलं नाही आहे, हळूहळू काम चालू आहे आणि त्याला ह्या हे सरकारसुद्धा जिम्मेदार आहे. ते म्हणतात ना आम्ही आम्ही कट्टर शिवसैनिक आहोत, ते त्यांच्या त्या कारणामुळेच त्या ठिकाणी हळूहळू चालतात. पण तरी वेळोवेळी आम्ही त्या ठिकाणी येतोय, विरोधी पक्ष नेता येतात, कधी आमचे सुभाष देसाई साहेब येतात, कोणी आलं की ते जातात. आणि माननीय उद्धवजीसुद्धा येत्या एक दोन वेळा येऊन गेले, त्यांच्या सूचना काही आहे. आता पुतळ्याचं त्या ठिकाणी फाय मॉडेल फायनल करायचं ते सहा महिन्यात होणार आहे. ते झालं की मला असं वाटतं की माननीय उद्धवजीसुद्धा सात तारखेला इथे येऊ शकतात. ते आले तर ही तारीख नक्की होणार. मुंबईची तारीख जी आहे स्मारकाची ती तेवीस जानेवारी ही नक्की झालेली आहे दोन हजार पंचवीस. तर कदाचित तर त्याच्या मागे दोन चार दिवस मागे पुढे ही सुद्धा तारीख त्याच वेळेस फायनल होईल असं आम्हाला वाटतं. मी स्वतः माननीय उद्धव साहेबांशी जाऊन भेटणार आहे आणि त्यांना हे सगळं सांगणार आहे आजचा रिपोर्ट, आणि मग त्याप्रमाणे आम्ही तारीख नक्की, एकदा तारीख नक्की केली ना की मग सगळे काम फटाफट होतं. असं
मात्र दोन अडीच वर्षापासून शिंदेचं सरकार आहे, त्यांनी ह्याच्याकडे लक्ष दिलं.
नाही नाही दुर्लक्ष केलं त्यांनी, दुर्लक्ष केलं. आणि ते त्यांना काय वाटतं की ते स्वतः, आणि ते म्हणतात नाही आम्ही ओरिजिनल शिवसेना आहे, ओरिजिनल शिवसेना ते नाही आहे. ओरिजिनल शिवसेना ही माननीय बाळासाहेबांनी स्थापन केलेली आहे. त्याच्यानंतर माननीय उद्धवजी नेतृत्व करतात आणि त्यामध्ये आम्ही स्वतः या ठिकाणी संभाजीनगरला पहिल्या दिवशीपासून इथं आहोत, पहिल्या दिवशीपासून स्थापनेपासून इथं आहोत. इतके इतके वर्ष झाले, एकोण एक जवळपास एकोणचाळीस वर्ष झाले. त्यामुळे ही आमची शिवसेना ही ओरिजिनल शिवसेना आहे, त्यांची शिवसेना काही ओरिजिनल आहे. परंतु या ठिकाणी माननीय उद्धव साहेब स्वतःच पाहतील आणि सर्व संपूर्ण फायनल करतील. आणि बहुतेक तेवीस जानेवारीच्या आसपास दोन चार दिवस मागे पुढे ह्या वास्तूचं त्या ठिकाणी शुभारंभ होईल.
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचं हे अं, म्हणजे आवडतं शहर आहे. पण आपण जर पाहिलं तर या ठिकाणी बाळासाहेबांचा पुतळा होतो एकीकडे, म्हणजे असं म्हणता येईल बाबा की मुख्यमंत्र्यांचं प्रेम कमी झालं.
नाही, त्यांचं काही त्यांचं दुर्लक्षच आहे ना, कारण ते तीन चार महिन्याचेच मुख्यमंत्री आहे, त्याच्यानंतर मुख्यमंत्री आमचे उद्धव साहेबच होतील, त्यामुळे तो प्रश्नच येत नाही काही. तुम्हाला सांगतो की अप्रतिम असं या ठिकाणी डिझाईन केलेलं आहे आणि प्रत्येक कामाला थोडा उशीर लागतच असतो. आणि ते ज्यावेळेस होईल ना, तुम्ही ज्यावेळेस उद्घाटनाच्या वेळेस पाहाल ना, तर त्यावेळेस अप्रतिम असं दिसेल तुम्हाला, अप्रतिम दिसेल. आणि इतकी कल्पना त्या ठिकाणी स्वतः उद्धव साहेबांनी स्वतः याच्यामध्ये खूप वेळेस अभ्यास केला, मुंबईत मिटिंग घेतल्या, आम्ही स्वतः बरेच मिटिंगला होतो. तर त्यामुळे या गार्डनला खूप महत्त्व आहे. आता एम जी एमचं सहकार्य या ठिकाणी आहे आम्हाला.